शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा हा प्रकल्प लोकसभेमध्ये या शक्तीपीठ मार्गावर जे निर्णय लोकांनी घेतले त्याची धास्ती कदाचित विधानसभेला होती की हा महामार्ग निवडणुकीपुरती ही अधिसूचना रद्द करण्यात आली. मला या निमित्तानं पहिलं कोल्हापूरकरांना सांगायचं की आता सुटलो बाबा असं नाही आहे, हे पहिलं कोल्हापूरवाल्यांनी निश्चित डोक्यात ठेवा की सत्ताधारी पक्षातलाच एक माणूस एका बाजूला आणि दुसरा माणूस एका बाजूला, ही स्ट्रॅटेजीचा भाग आहे. गाडी फुल पाखरू सुद्धा पाखरू सुद्धा दिसत नाही रस्त्यावर, अशी परिस्थिती आहे त्या रस्त्याची काटिका.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार,
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शेतकऱ्यांना अडचणीत आणणारा, शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा हा प्रकल्प होतोय याची जाणीव आणि कल्पना आमदार म्हणून मला सुद्धा त्या ठिकाणी झाली. शाहू स्मारकला आम्ही मेळावा घेतला, मोठा मोर्चा या कोल्हापूरमध्ये आम्ही काढला, विधान परिषदमध्ये सभागृह तहकूब आम्ही केलं. दादा भुसे त्यावेळी मंत्री होते, शेवटी त्यांना शब्द द्यायला भाग पडलं की आम्ही विश्वासात घेतल्याशिवाय करणार नाही, तो रद्द करावा असंच आमचं म्हणणं होतं आणि त्या पद्धतीची भूमिका आम्ही घेतली. लोकसभेमध्ये या शक्तीपीठ मार्गावर जे निर्णय लोकांनी घेतले त्याची धास्ती कदाचित विधानसभेला होती आणि मग फक्त कोल्हापूरपुरता हा महामार्ग रद्द करण्याचा निर्णय घेतला. कदाचित सत्तेत असणाऱ्या लोकांना कोल्हापूरची जास्त धास्ती होती आणि म्हणून कोल्हापूर पुरता घेतला. परंतु ज्या दिवशी निर्णय घेतला त्या दिवशीच मी वक्तव्य केलं की सांगलीपर्यंत रस्ता येऊन कोल्हापूरमधनं फ्लायओव्हर मार्गे गोव्याला जाणार आहे का मला माहित नाही, कारण की एक मार्ग ज्यावेळी निर्णय होतो, तुम्ही वर्धा टू पावनेर ते गोवा असा तुम्ही मार्ग काढणार असाल तर मधलाच शंभर किलोमीटरचा मार्ग रद्द करता येत नाही. म्हणजे मी त्याच वेळी म्हणलो की ही आमची फसवणूक, ही कोल्हापूरकरांची सुद्धा आमची फसवणूक आहे की हा महामार्ग निवडणुकीपुरती ही अधिसूचना रद्द करण्यात आली. आता अधिसूचना रद्द करताना पूर्ण प्रोजेक्टची अधिसूचना निघाली होती, मग फक्त कोल्हापूरपुरती रद्द या ठिकाणी कायदेशीर त्याला आधार किती आहे हा माझ्या पुढे प्रश्न होता. परंतु तोपर्यंत दुसऱ्या दिवशी लगेच आचारसंहिता लागली, निवडणुकीचं वारं त्या ठिकाणी चालू झालं. परंतु आमच्या कोल्हापूरकरांच्या मनामध्ये देखील शंका निश्चितपणे या बाबतीत आहे.
आणि म्हणून आजची बैठक आम्ही सगळ्या जिल्ह्यातल्या दोन चार पाच लोकांना आम्ही या म्हणून सांगितलं. अगदी व्हॉट्सअपवर आठ दिवसापूर्वी ठरलं आणि आजची बैठक आपण किमान प्रत्येक जिल्ह्यातले काही प्रतिनिधी यावेत अशी आमची अपेक्षा होती. कोल्हापुरातले लोक आलेले आहेत. मला या निमित्तानं पहिलं कोल्हापूरकरांना सांगायचं की आता सुटलो बाबा असं नाही आहे, हे पहिलं कोल्हापूरवाल्यांनी निश्चित डोक्यात ठेवा. सांगलीपर्यंत आला की मग कोल्हापूर व्हायला काय अवघड नाही. जर अकरा जिल्ह्यात होतोय, दहा जिल्ह्यात होतोय, तर मग एका कोल्हापूर जिल्ह्यासाठी काय अडणार आहे? दाबून न्यायला मागं पुढे बघणार नाहीत. आणि त्याचे रेखांकन मला वाटतं ऑलरेडी व्हॉट्सअपवर आलेले आहे, तीन रेखांकन वेगवेगळे त्यांनी व्हायरल केलेले. ही एक सिस्टमॅटिक पॉलिसी आहे सरकारची. म्हणजे सरकारमध्ये राहायचं, सरकारमधल्याच एका माणसानं एक बोलायचं, सरकारमधल्या दुसऱ्या माणसानं दुसरं बोलायचं, आणि मग नेमकं सगळा जो काय त्यातला गाभा आहे तो सरकारी माणसांच्याकडेच ठेवायचा, सत्तेतल्या माणसांच्याकडेच ठेवायचा. हा साधारणपणे गेल्या तीन वर्षातलं षडयंत्र आम्ही पाहिलं. मग मराठा आंदोलन, मराठा ओबीसी या आंदोलनाची दिशा बघा, अर्ध मंत्रिमंडळ ओबीसी च्या संदर्भातली भूमिका मांडत होतं, अर्ध मंत्रिमंडळ मराठा समाजाच्या संदर्भातली भूमिका मांडत होतं. आता बीडला बीडची घटना आपण बघितल्यानंतर आता आपल्याला लक्षात येईल की सत्ताधारी पक्षातलाच एक माणूस एका बाजूला आणि दुसरा माणूस एका बाजूला आहे. ही स्ट्रॅटेजीचा भाग आहे. ही स्ट्रॅटेजी काय की आंदोलन सुद्धा आमच्याच हातात राहिलं पाहिजे, उद्याचं आंदोलन सुद्धा आमच्याच हातात राहिलं पाहिजे, जेणेकरून त्या आंदोलनाला मूळ दिशा बदलून दुसरी दिशा देता येणं शक्य होऊ शकतं. आणि म्हणून माझी सर्व जिल्ह्यातल्या लोकांना विनंती, आपल्याला गाफील राहून या ठिकाणी चालणार नाही. आता जी वक्तव्य येत आहेत त्याच्यावरनं आम्ही अंदाज बांधतोय. आता इथं सत्ताधारी शिवसेनेचे पालकमंत्री आहेत, ते म्हणतात शक्तीपीठ होणार नाही. सत्ताधारी पक्षाचे इथले शहरातले आमदार आहेत, त्यांनी शक्तीपीठ करण्यासाठी एक बैठक त्या ठिकाणी बोलवली. याचा अर्थ काय, तर खडा टाकून बघायचं काय होतंय आणि हळूहळू वातावरण निर्मिती करून हा मार्ग करता येतो का, हा प्रयत्न त्यांचा असणार. आणि म्हणून आपल्याला पक्का निर्णय घेतला पाहिजे. मी मगाशी मागच्या शाहू स्मारकाच्या भाषणामध्ये जाहीरपणे सांगितलं होतं की विरोध करायचा आहे ना तर शंभर टक्के करूया, पैशाचा विषय कुणी काढायचा नाही. किती मिळणार आहेत, किती देणार आहेत, पाच लाख देणार आहेत का रेडी रेकनर प्रमाणे, ही चर्चाच नको. नाही तर काय होतंय, एखादा माणूस तिथं कुठंतरी बळी पडला की एवढं मिळणार आहेत म्हणलं आणि गेला की मग हळूहळू एक एक निष्ठाला वेळ त्या ठिकाणी लागत. आणि म्हणून आपण पक्का निर्णय घेऊया. मी मागच्या वेदिकेत सांगितलं होतं की Ratnagiri Nagpur highway already existence आहे, काही फरक नाही. आता काल तुम्ही सगळी मंडळी त्या हायवेवरनच त्या ठिकाणी आला, गाडी फुल पाखरू सुद्धा पाखरू सुद्धा दिसत नाही रस्त्यावर, अशी परिस्थिती आहे त्या रस्त्याची त्या ठिकाणी. मग तुम्हाला हा नवा रस्ता कशासाठी पाहिजे? आम्ही सातत्यानं म्हणतो या राज्यामधले चार कॉन्ट्रॅक्ट जे झाले हे निवडणुका डोक्यासमोर ठेवून हे कॉन्ट्रॅक्ट दिले. मग कोस्टल रोड असेल, हा असेल, आणि दोन प्रकल्प या राज्यामधले झाले. फक्त या विधानसभेच्या निवडणुकीसाठी हे प्रकल्प झाले असं आमचा ठाम या ठिकाणी माहिती आहे. आणि म्हणून हा रस्ता कॉन्ट्रॅक्टर दार्जिन आहे हे सातत्यानं आम्ही या ठिकाणी सांगत आलेलो आहे. या रस्त्याची गरज नाही, शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे या पद्धतीचा हा रस्ता आहे. अनेक रस्ते म्हणजे मला अनेकांनी वेगवेगळे मुद्दे पाठवलेले आहेत की पॅरलल रस्ते कशा पद्धतीने आहेत.